नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला शेवग्याचं कालवण करायचं आहे, तेही गावरान पद्धतीचं बरं का. खूप जास्त असं काही वाटण वगैरे लागत नाही, कांदा वगैरे आपल्याला भाजून वाटायचं वगैरे नाही आहे. फक्त थोडंसं वाटण काढायचं आहे आणि त्याच्यामध्ये एकदम छान असं झणझणीत असं गावच्या पद्धतीने आपल्याला शेवग्याचं कालवण करायचं आहे. तर मी इथे शेंगा घेतलेल्या आहेत शेवग्याच्या. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला त्या साफ करून घ्यायच्यात. खूप जास्त अशी वरची साल काढून घ्यायची नाही आहे, एकदम हलकी हलकी साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही शेवग्याच्या शेंगाची साल काढून घ्या. आणि शेंगांची साईज ही खूप जास्त बारीकही करू नका किंवा खूप जास्त मोठीही ठेवू नका, तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता शेवग्यांची साईज. तर मी आता हे सगळे शेवग्यांच्या शेंगा साफ करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मी पूर्णपणे असं वरचं काढलेलं नाही आहे, आदलंमधलं काढलेलं आहे. तर मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यात आपल्याला हे शेंगा टाकायच्यात, धुवून घ्यायच्यात आपल्याला ह्या भांड्यामध्ये. तर हे साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपण आता वाटणाची तयारी करून घेऊया. तर मी वाटणामध्ये लसूण घेतलेलं आहे, एक गड्डी लसूण घेतलं आहे. त्यानंतरनं खोबरं घेतलेलं आहे, छान असं पातळ चिरून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही किसून टाकलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घेतली, हे आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर त्यानंतरनं मी इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकले दोन पळ्या. तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा, आपल्याला झणझणीत असं कालवण करायचं आहे म्हणून. त्यानंतरनं आपल्याला मोहरी, जिरं आणि हिंग टाकायचं आहे. ते छान फुललं की त्यानंतरनं आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्याच्या नंतरनं आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि हे छान असं एक ते दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खरंच तुम्ही अशा प्रकारे करून बघा, बघा वाटणंही जास्त लागत नाही, दोन ते तीन साहित्यामध्ये वाटण होतं आहे आणि अगदी झटपट होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. तर त्याच्यामध्ये हळद घेतली मी अर्धा चमचा. त्यानंतरनं कांदा कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे दोन चमचे आणि त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घ्यायची. मसाले तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त, तिखटानुसार कमी जास्त करू शकता. तर हे आपल्याला छान असं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. परतलं ना की र आपल्या कालवणाला रंग तर्री खूप छान सुटते, त्याच्यामुळं मसाले टाकल्याच्या नंतरनं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनं त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या, धुतलेल्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात शेंगा आणि त्यानंतरनं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्यात. तर हे आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तुम्ही हे नुसतं असंच वाफेवरती शिजवलं ना आणि अशीच सुकी भाजी जरी ह्याची केली ना तरी खायला खूप छान लागते बरं का. तुम्हाला सुक्या भाजीची रेसिपी जर पाहिजे नसेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की दाखवेल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जे मिक्सरचं भांडं होतं ना तेच हिसळून ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मला कालवण खूप असं पातळ करायचं नाही, हलकं असं घट्ट ठेवायचं आहे, म्हणून मी खूप जास्त पाणी टाकणार नाही आहे. तुम्ही तुम्हाला जर कालवण पातळ करायचं असेल तर तुम्ही तुमच्यानुसार पाण्याचा वापर कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला आहे.
ह्याच्यामध्ये दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स केल्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, खूप असं पातळ वाटत जरी असलं ना तरी नंतर ना शेवग्या शिजतपर्यंत आहे ना ते कालवण बरोबर असं घट्ट होतं. त्याचं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला ह्याच्यावरती ना झाकण ठेवायचं आहे. झाकण अर्धवट झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पु असं पूर्ण झाकण वगैरे ठेवू नका, नाहीतर मग आपलं कालवण जे आहे ना ते उतू जाऊ शकतं. तुम्ही खरंच अशा प्रकारे करून बघा, खायला खूप छान लागतं. ह्याच्यात आहे ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची, आत्ता थोडी टाकायची आणि नंतरनं पुन्हा आपल्याला कोथिंबीर ज्यावेळेस आपलं शेंगा शिजतील ना त्यानंतरनं पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तर हे बघा, मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवते, अर्धवट झाकण ठेवते. अर्धवट म्हणजे पूर्ण अर्धवटही नाही, अगदी थोडंसं साईडने उघडं ठेवायचं आहे. आणि आपण आता चेक करूया आपल्या शेंगा शिजल्यात की नाही. दहा मिनटं झालेले आहेत, आपण दहा मिनटांनी चेक करूया शेंगा शिजल्यात की नाही. तर बघा, कालवण आपलं अजून पातळ आहे आणि शेंगासुद्धा अजून शिजलेल्या दिसत नाही आहेत. आपण एकदा चेक करूया. मी आता चेक करते शेंग शिजली की नाही. शेंग शिजलेली नाही आहे अजून, आपली शेंग कच्ची आहे. आपल्याला पुन्हा दहा मिनटं झाकण ठेवून आहे ना हे शिजवून घ्यायचं आहे. अर्धवटच झाकण ठेवा, पूर्ण झाकण ठेवू नका. तर बघा, आता अशा प्रकारे झाकण ठेवून आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्यात. खरंच खायला खूप छान लागतं. आणि हा चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा बरं का, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं आहे. तर पाहू शकता आपल्या कालवणाला तरीसुद्धा किती छान आलेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. आणि कालवणसुद्धा असं दाटसर झालेलं आहे, खूप असं पातळ झालेलं नाही आहे. तुम्ही हे कालवण भाकरीसोबत नाहीतर मग ज् ज्वारीची भाकर असो किंवा मग बाजरीची भाकर असो किंवा मग भात असेल त्याच्यासोबतसुद्धा खूप छान लागेल खायला. आणि आपली शेंगसुद्धा खूप चांगली अशी शिजलेली आहे. तर आपल्याला हे आता झालेलं आहे आपलं कालवण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. नंतर न कोथिंबीर टाकली ना कोथिंबीरीची चव खरंच खूप भारी लागते. आता कोथिंबीर टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून आटवायचं असेल तर बिना झाकण ठेवताच असं बारीक गॅसवरती ठेवा, कालवण आटून घ्या. तुम्हाला जर अजून घट्ट करायचं असेल तर. तर मला एवढं भास आहे त्याच्यामुळे मी आता गॅस बंद करणार आहे. आपली रेसिपी झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा.